ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
पंढरपूर पंचायत समिती निवडणूक दोन हजार पंचवीसचे आरक्षण जाहीर. पहा पंढरपूर तालुक्यातील सविस्तर आरक्षणाचा तक्ता. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पंढरपूर तालुक्यातील उमरे या पंचायत समितीच्या गणासाठी सर्वसाधारण हे आरक्षण निघाले असून करकंब पंचायत समिती गणासाठी सर्वसाधारण हे आरक्षण निघालेले आहे. त्याचबरोबर भोसे या ठिकाणी नागरी मागास प्रवर्ग म्हणजेच ओबीसी महिला, तसेच गुरसाळे या ठिकाणी सर्वसाधारण आरक्षण निघालेले आहे. रोपळे या ठिकाणी सर्वसाधारण महिला, तसेच सुस्ते येथे अनुसूचित जाती महिला, तर पुळूज येथे नागरी मागास प्रवर्ग महिला म्हणजेच ओबीसीचे आरक्षण निघालेले आहे. गोपाळपूर पंचायत समिती गणासाठी सर्वसाधारण महिला आरक्षण निघाले असून वाखरी पंचायत समिती गणासाठी नागरी मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसीचे आरक्षण निघालेले आहे. पंचायत समितीचे पुढील आरक्षण म्हणजे पटवर्धन कुरोली येथील सर्वसाधारण महिला हे आरक्षण देण्यात आलेले आहे. भाळवणी या ठिकाणी नागरी मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसीचे आरक्षण निघाले असून पळशी पंचायत समिती गणासाठी अनुसूचित जाती महिलेचे आरक्षण निघालेले आहे. टाकळी पंचायत समिती गणासाठी सर्वसाधारण हे आरक्षण निघाले असून खर्डी पंचायत समिती गणासाठी अनुसूचित जातीचे आरक्षण निघालेले आहे. त्याचबरोबर कासेगाव पंचायत समिती गणासाठी सर्वसाधारण आरक्षण निघाले असून सरकोली या ठिकाणी सर्वसाधारण महिला हे आरक्षण जाहीर करण्यात आलेले आहे. अशा प्रकारे पंढरपूर तालुक्यातील एकूण सोळा गणाचे आरक्षण जाहीर करण्यात आलेले असून या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, तुमच्या गणातून कोणता उमेदवार विजयी होऊ शकतो याबद्दल नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.